लटपट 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 तुझं चालन ग मोठ्या नखऱ्याचं, चालन ग मोठ्या नखऱ्याचं, बोलन ग मंजुळ मैनेचं, बोलन ग मंजुळ मैनेचं. नारी ग नारी ग नारी ग नारी ग नारी ग. लटपट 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 तुझं चालन. कांती नवनवतीची, कांती नवनवतीची, दिसे चंद्राची प्रभा ढवळी. जाईची रे वेल कवळी, जाईची रे वेल कवळी, दिसेनार सुकुमार नरम गाल वटपवळी, दिसेनार सुकुमार नरम गाल वटपवळी. जशी चवळीची शेंग कवळी, जशी चवळीची शेंग कवळी, दिसेनार सुकुमार नरम गाल वटपवळी. तारुणपण अंगात झोक मदनाच जोरात, चालन ग मोठ्या नखऱ्याचं, बोलन ग मंजुळ मैनेचं, बोलन ग मंजुळ मैनेचं. नारी ग नारी ग नारी ग नारी ग नारी ग. लटपट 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 तुझं चालन. रूपसुरतीचा डौल, रूपसुरतीचा डौल, तेज अनमोल सगुण गैना. जशी का पिंजऱ्यातील मैना, जशी का पिंजऱ्यातील मैना, हिच्यासाठी कितीकांची जनलोकात झाली दैना, हिच्यासाठी कितीकांची जनलोकात झाली दैना. अशी ही चंचल मृगनयना, अशी ही चंचल मृगनयना, हिच्यासाठी कितीकांची जनलोकात झाली दैना. निर्मळ कोमल ते जग जैसे तुटत्या ताऱ्याचं, चालन ग मोठ्या नखऱ्याचं, बोलन ग मंजुळ मैनेचं, बोलन ग मंजुळ मैनेचं. नारी ग नारी ग नारी ग नारी ग नारी ग. लटपट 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 तुझं चालन ग मोठ्या नखऱ्याचं, चालन ग मोठ्या नखऱ्याचं, बोलन ग मंजुळ मैनेचं, बोलन ग मंजुळ मैनेचं.